सुंदरबनच्या जंगलात गुट्टू ससेभाऊ आणि चंपा हरणताई दोघे एकमेकांचे जिवलग मित्र होते. एकदा काय झाले, दोघे जंगलात गवत खात होते. गप्पा गोष्टी करत गवत खात खात जंगलातनं फिरत होते. तर गुट्टू ससेभाऊ जंगलातल्या जराशा दुसऱ्या बाजूला गेले. तिथे छान गवत होते, ते गवत खायला लागले आणि चंपा हरणताई बाजूला खात होत्या. एवढ्यात काय झालं, एक वाघोबा आले आणि त्यांनी बघितलं चंपा हरणताईला. वाघोबांनी काय ठरवले, आता या हरणीताईची शिकार करायची, आज छानपैकी मांस खायला मिळणार असे विचार करून हळूहळू ते हरणीताईपाशी आले. हरणीताईने बघितलं, संकट पुढं आले. मग त्या खूप घाबरल्या आणि वाघोबा झेप घेणार एवढ्यात हरणीताई काय म्हणाल्या, गुट्टू वाचव, ससेभाऊ वाचव, मला वाचव, असं म्हणत त्या ओरडत पळत सुटल्या. मग ही हरणीताईंची हाक गुट्टू ससेभाऊंच्या कानावर पडली. हरणीताई पळून गेल्या, पण वाघोबांनी तिचा पाठलाग चालू केला. एका झेपत हरणीताई सापडणार होत्या, पण हरणीताई चपळतेने पळत होत्या आणि वाघोबा पाठीमागं. तेवढ्यात त्यांच्या दोघांच्या मध्ये गुट्टू ससेभाऊ गेले आणि वाघोबाला म्हणाले, अरे वाघोबा थांब, असा काय पळतोयस? अरे मित्रा काय झालं सांग मला, असा का पळतोयस? काही नाही, माझी शिकार गेली. अरे थांब, तू कुठे आहे तुझी शिकार? थांब तुला सांगतो. ती हरणी पळत गेलेली काय? अरे कशाला तिच्या मागं लागतोयस, कशाला आपला टाइम घालवतोयस? त्यापेक्षा नदीच्या कडेला जा, भरपूर हरण आणि हरणी चरत आहेत, गवत खात आहेत, जा तिथे, भरपूर शिकार तुला मिळेल. असे म्हटल्यावर वाघोबाला खरे वाटले. वाघोबा ह्या चंपा हरणताईचा नाद सोडला आणि ते नदीच्या काठावर गेले. बघत्यात तर तिथे एकही हरिण नाही. मग वाघोबाने काय ठरवलं, आता आहे त्याच हरणीचा पाठलाग करायचा. म्हणून ते परत आले, इकडे तिकडे शोधू लागले हरिण दिसते का. पण चंपा हरणताई आणि गुट्टे ससेभाऊ आपल्या सुरक्षित जागी येऊन बसले होते. संकटातून ते वाचले होते. त्यामुळे कसं असतं, वाघोबा झडप घालणार होते हरणीताईवर, पण गुट्टू ससेभाऊंच्या युक्तीने हरणीताई वाचल्या. म्हणून संकटात मित्राला कधीही मदत करावी आणि जो मदत करतो तोच खरा मित्र असतो.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या आजीच्या गोष्टी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.